काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आघाडी धर्म पाळत होतो, मात्र या आघाडीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बिघाडी करण्यात आली. त्यानंतर आम्ही या ठिकाणी 16 उमेदवारी अर्ज दाखल केले व नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून मोहम्मद असिफुद्दीन बाबा खतीब यांची उमेदवारी दाखल केली आहे. हे दाखल केलेले असताना काँग्रेस पूर्ण या दोन मोदी आणि मुंदडाच्या विरोधात पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत. आपण पाहतोय, गेली 30 ते 35 वर्षापासून मोदींची नगरपालिकेत तर मुंदडांची विधानसभेत वर्णी आहे. या ठिकाणी 35 वर्ष सत्ता असूनही हे अंबाजोगाई शहराचा किंवा केज मतदारसंघाचा विकास ते करू शकले नाही. आता आपण पाहतो, या ठिकाणी तिसरं नेतृत्व या ठिकाणी निर्माण होऊ नये यासाठी या दोघांचा प्रयत्न चालू आहे. मुळात मोदी आणि मुंदडा हे एकच असल्याचं काल परवाच्याच भाषणात मुंदडांनी सांगितलं आहे की मी 3 वेळेस त्यांना मोदींना नगराध्यक्ष होण्यासाठी मदत केली, मग आता ते का करत नाहीत? आताही आमचं ठाम त्यांच्यावर आरोप आहे की आताही ते दोघंही एकत्रच आहेत. फक्त हे नंदकिशोर मुंदडा यांची उमेदवारी जी दाखल केली आहे ती फक्त या ठिकाणी मोदी आणि मुंदडाशिवाय इतर कोणताही उमेदवार या ठिकाणी जाऊ नये अशी भूमिका आहे. गेल्या निवडणुकीत त्यांच्याकडून जे मुंदडाकडून रहीमभाई होते, त्यांना मुस्लिम समाजाचा चेहरा एक उदयास येत असताना त्यांना पाडण्यात हे अल्पशा मतांना ते पडले आणि त्यांना पाडण्यात सर्वात मोठी भूमिका होती ती मुंदडांची, कारण की या दोघांच मोदी आणि मुंदडाचं साटलोट होतं. त्यानंतर भाजप सद्यस्थितीत भाजपच्याकडून प्रमुख प्रबळ दावेदार होते की शोभाताई लोमटे. गेल्या निवडणुकीत भाजपचे काही अस्तित्व नसताना स्वर्गीय लोकनेते सुनील काका लोमटे यांच्या नेतृत्वात तब्बल 7 नगरसेवक नगराध्यक्ष अल्पशा मतांनी पराभव स्वीकारावा लागला. असे असताना या ठिकाणी रहीमभाई असो किंवा वंजारी समाजाचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, संजय गंभीरे हे सुद्धा या ठिकाणी प्रमुख दावेदार होते. संजय सारंग पुजारी जे उपनगराध्यक्ष होते तेही या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे दावेदार असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त अंबाजोगाई शहरात मोदी आणि मुंदडांशिवाय कुठेही सत्ता जाऊ नये, तिच्याकडे सत्ता जाऊ नये यासाठी नंदकिशोर मुंदडा यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केला असून अंधारातून मुंदडा यांचा जाहीर पाठिंबा हा मोदींनाच आहे असं आम्हाला वाटतं.